दिव्यामध्ये सदगुरू नगर आणि शीळ रोडवरील पाच अनधिकृत इमारतीवर कारवाई. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे जिल्हा प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये अनधिकृतपणे बांधण्यात येत असलेल्या पाच इमारतीवर ठाणे महानगरपालिकेने सोमवारी कारवाई केली. या अर्धव्याप्त व्यावसायिक व निवासी इमारती रिक्त असून त्या पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशनानुसार दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील बी आर नगर येथील दोन इमारती, सद्गुरू नगरमधील दोन इमारती आणि दिवा शीळ रोडवरील एक इमारत अशा एकूण पाच इमारतीवर पोकलेन मशीनच्या सहाय्याने कारवाई करण्यात आली आहे. या पाचही इमारती तळ अधिक एक मजल्याच्या होत्या. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी यापूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे महापालिकेने अनधिकृत बांधकामावरील कारवाई पुन्हा सुरू करण्यात आली आहे. निवासी तसेच व्यावसायिक स्वरूपाच्या अनधिकृत बांधकामावरील कारवाई नियमित सुरू राहणार आहे. सोमवारी दिवा प्रभाग समिती क्षेत्रात झालेल्या कारवाई प्रसंगी उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त सचिन सांगळे, सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त गणेश चौधरी, सहाय्यक आयुक्त ललिता जाधव, सहाय्यक आयुक्त बाळू पिचड उपस्थित होते. अतिक्रमण विभाग आणि प्रभाग समिती येथील कर्मचाऱ्यांनीही ही कारवाई केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.